काळबाई प्रसन्न अथर्व विघ्नेश भांडे राहुल्या ग्रुप बोंगवली. 4ला भैरवनाथ प्रसन्न आर्यन अविनाश दाबाने संदीप कुंडलकर लोणंद. 5ला सुलतान सरकार ग्रुप लेंगरे शंभू महादेव प्रसन्न मदन पहलवान रेठरे. 6ला जय बजरंगबली प्रसन्न बादशाह ग्रुप त्र्यंबकेश्वर ब्राह्मणे वाडी गाडा मालक पवन गांगुरे. 7ला पिंपळेश्वर प्रसन्न वाकडेश्वर प्रसन्न शेतकरी कृषी सेवा केंद्र कुडाळ. 8ला सुदाम शेठ निकाम दिवापूर. 9ला दीपक शेठ सावंत विश्वास ग्रुप कडाव कर्जत. 11ला स्वाती सचिन जगताप बलमा ग्रुप तडवळे. 11ला पार्वती जलस खेड शिवापूर आणि 12ला स्वप्नील सनास मयूर सनस पंधरे. हा 46 सोडायचा आहे.
सोडा सोडा, 46 सोडायचा आहे. घ्या गती घ्या.
सोनू ड्रायव्हर चाळीसगाव, सोनू ड्रायव्हर चाळीसगाव 50 मध्ये गाड्या नाही, खाली जा.
बापू शेठ यांच्याकडून समायोजन करताना 200चा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद बापू शेठ.
सोडा गाड्या सोडा.
साठी सज्ज झाला. समोरचे प्रेक्षक सावध व्हा, कारण प्रत्येक गटात 12 गाड्या आहेत. 12 मधल्या 8 पळाल्या, 10 पळाल्या तरी या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता आहे. आणि समोर या ठिकाणी या बाजूला फौजी कार्यकर्ते जरा या चाबुकवाले, हा प्रशासन आपण पुढे या, हे सगळे मागे घ्या, कारण लक्षात घ्यायचं आहे आपल्यामुळं त्या बैल मालकावरती या ठिकाणी अन्याय होतोय. आणि ऐतिहासिक पुसेगाव नगरीचं मैदान, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
सुटला.
गट क्रमांक 46 सुटला आणि 46 मध्ये लढत चालू आहे. खून होत आहे सेमीसाठी पात्र लढत पाहायला मिळते. इथं खेळ आहे नशिबाचा, कारण इथं कसपणा लागलाय. सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीसाठी पात्र लढत.
वळवा माग 47 वळवा.
आला.
गड क्रमांक 47 सुटण्यासाठी सज्ज झाला. एकला पहलवान संतोष खंडा नाशिक, अमोल बोराटे बिदाल हिरा फॅन्स क्लब बिदाल.
वैभव दादा, वैभव दादा.
2 वरती श्रीमंत दगडूशेठ प्रसन्न ऋषिकेश आप्पासाहेब तन्मोर नरे पुणे. 3 वरती शुभम भैया शेडगे धर्मपुरी. 4 वरती ओम प्रकाश मोहिते गार्डी. 5ला हरण्या मल्हार फॅन्स क्लब पसरणी. 6ला कमलबाई मुलानी पांगरी. 7ला शिवा ग्रुप कुसावडे. 8ला भैरवनाथ प्रसन्न अभय वाघमोळ. 9ला पैसा गेला पण नाद केला मिलिंद शेठ गडसिंदी. 10ला हॉटेल अहिल्यादेवी गार्डन खरावागज. 11ला रिया मुकुंद मोरे रणवीर ग्रुप नुने आणि 12ला शंकर ग्रुप संसार हिंगणेवाडी. हा गड क्रमांक 47 सोडायचा आहे. सोडा 47 सोडा.
50 खाली.
सातारा जिल्ह्यातलं आणखीन एक नामवंत मैदान, सातारा जिल्ह्यातलं आणखीन एक नामवंत मैदान, महाराष्ट्र केसरी मैदान, मौजे कोळे, तालुका कराड, जिल्हा सातारा. दिनांक 11/2/2025 रोजी कोळ्याचं देखील महाराष्ट्र केसरी मानाचं मैदान होणार आहे. प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख, द्वितीय 81,000, तृतीय 71,000, चतुर्थ 61,000 आणि पंचम 51,000 रुपये बक्षीस आहे. लक्षात घ्या, कोळ्याचं मानाचं मैदान आहे.
22 जानेवारीला एक जुना आणि जाणतं परंपरेचं मैदान, मौजे औंध, तालुका खटाव, जिल्हा सातारा. यमाई देवी यात्रेनिमित्त मौजे औंध, तालुका खटाव, जिल्हा सातारा, 22 जानेवारी 2025 ला ओपनचं मैदान आहे. याही सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे. आणि उद्या बिनजोड आहे.
खाली काय झालं रे?
बघा जरा, फोन करा अण्णा.
अण्णा.
स्वयंसेवक, कार्यकर्ते आणि प्रेक्षक वर्ग, शिस्तीचं पालन करा. सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न होत आहे, चालू आहे.
सुशांत जाधव, सुशांत दादा, खाली फोन करा बघ, काय झालं बघा.